बघा, एका वर्तुळाच्या त्रिज्येची चौपट केली तर त्याच्या क्षेत्रफळाची किती पट होईल? प्रश्न सोडवायचा कसा सर? एक वर्तुळ आहे, या वर्तुळाच्या त्रिज्येची चौपट करायची. त्रिज्येची चौपट करून येणारं नवीन वर्तुळ आणि हे वर्तुळ, या दोन्ही वर्तुळाचं क्षेत्रफळ काढा. प्रश्न, या नवीन वर्तुळाचं क्षेत्रफळ या मूळच्या वर्तुळाच्या क्षेत्रफळाच्या किती पट? अशा पद्धतीचा विश्लेषणात्मक प्रश्न. हे मूळचं वर्तुळ आणि हे नवीन वर्तुळ. एका वर्तुळाच्या त्रिज्येची चौपट केली. हे एक वर्तुळ, याची जी काही त्रिज्या असेल त्या त्रिज्येची चौपट करायची. त्रिज्येची चौपट करून मिळणारं नवीन वर्तुळ. प्रश्न असा की या वर्तुळाच्या क्षेत्रफळापेक्षा या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती पट असेल? मग आता ही मूळच्या वर्तुळाची त्रिज्या 7 सेमी आहे असं गृहीत धरून या मूळच्या वर्तुळाचं प्रथम क्षेत्रफळ काढू. लक्ष द्या, मूळच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ, वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र पाय आर वर्ग सर. पायची किंमत 22 सप्तमांश गुणिला आर वर्ग म्हणजे ही गृहीत धरलेली त्रिज्या दोनदा गुणिला स्वरूपात. इथं 7ला 7 गायब, 22 गुणिला 7 उरले 154 चौ सेमी. हे मूळच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ मिळालं. ओके, आता ही त्रिज्या चौपट करायची म्हणजे 7 गुणिला 4 बराबर 28 सेंटीमीटर. आता ही 28 सेंटीमीटर त्रिज्या असेल या नवीन वर्तुळाची. मग 28 सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या या नवीन वर्तुळाचं क्षेत्रफळ काढा. ओके, लक्ष द्या. अर्थात त्रिज्या चौपट करून तयार होणाऱ्या नवीन वर्तुळाचं क्षेत्रफळ. वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र पाय आर वर्ग. पायची किंमत 22 सप्तमांश. आता त्रिज्या चौपट म्हणजे 28 सेंटीमीटर झाली. आर वर्ग म्हणजे ती दोनदा गुणिला स्वरूपात हा भाग 4न जातो सर. इथं 22 गुणिला 4 गुणिला 28 उरले. हा गुणाकार 88 परत गुणिला 28. लेकरांनो, हा गुणाकार 24 64 चौसेमी हे त्या त्रिज्या चौपट करून येणाऱ्या नवीन वर्तुळाचं क्षेत्रफळ. आता ह्या मूळच्या क्षेत्रफळापेक्षा हे नवीन वर्तुळाचं क्षेत्रफळ किती पट आहे? करायचं काय, तर या 24 64ला 154 भागायचं. नवीन वर्तुळाच्या क्षेत्रफळाला मूळच्या वर्तुळाच्या क्षेत्रफळानं भागायचं. हा भाग म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 16 पट. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.